तुमच्या शिळ्या चपात्या शिल्लक राहिल्यावर काय करता तुम्ही? तर आज आपण शिळ्या चपात्यांपासून छान असा एक नाश्ता पाहणार आहोत. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, चपात्या शिल्लक होत्या, दुपारच्या जेवणामधल्या चपात्या दोन राहिल्या होत्या. तर म्हटलं काय करायचं चपात्यांचं, तर म्हटलं चला तुमच्या संग छान अशी एक रेसिपी शेअर करूया. तर इथे पहा, मी कांदा, टोमॅटो, गाजर, सिमला मिरची मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला चॉपरमध्ये या सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. चॉपरमध्ये भाज्या घातल्यानंतर बारीक आपल्याला चॉप करून घ्यायच्या आहेत. नेहमीच तुम्ही शिळ्या चपात्यांचा चिवडा बनवता का? तर एकदा ही रेसिपी नक्कीच करून पहा. तुम्ही रोजच 2 चपात्या जास्त कराल. तर एका भांड्यामध्ये ह्या भाज्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काय साहित्य घालायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना, तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी 2 मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या. तुमच्या घरात जर खूप लहान मुलं असतील तर मिरच्या नाही घातल्या तरी या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे चिरलेली आणि 1 चमचा या ठिकाणी मी काळी मिरी पावडर वापरलेली आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा मिरची पावडर, पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घातल्यानंतर आपल्याला या ठिकाणी चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं या ठिकाणी बेतानी घाला, कारण चपातीमध्ये सुद्धा मीठ असतं आणि चाट मसाला वापरल्यामुळे चाट मसाल्यामध्ये खूप जास्त मीठ असतं, त्यामुळे आपल्याला मीठ बेतानी घालायचं आहे. तर इथे मी अर्धा कप बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ घातलं की आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप जास्त लगेच पाणी घालू नका, आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला कोणती भाजी अजून आवडेल ती सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. कोबी किंवा किसलेला बटाटा सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर इथे पाहू शकता मी थोडं थोडं पाणी घालून पीठ मिक्स करून घेते. तुम्ही चपातीच्या ऐवजी ब्रेडसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. पीठ आपल्याला खूप जास्त दाटसर ठेवायचं नाही, थोडंसं या ठिकाणी आपल्याला सैलसर ठेवायचं आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर पीठ आपलं अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला चपाती तव्यावरती घालायची आहे आणि हाताने गोल अशी आपल्याला चपाती एक साईडनी 1 मिनटं भाजून घ्यायची आहे. 1 मिनटं चपाती भाजल्यानंतर त्यावरती आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना, तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
तर या ठिकाणी मी एक साईडनी चपाती भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. खूप जास्त जाडसर आपल्याला बेसन पिठाचा लेअर नाही द्यायचा, अगदी पातळ द्यायचा आहे. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. खूप जास्त जाड बेसन पिठाचा लेअर दिला की शिजायला खूप जास्त वेळ लागेल आणि कुरकुरीत असा आपला नाश्ता तयार होणार नाही. त्यामुळे आपल्याला बेसन पिठाचा लेअर हा पातळ द्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळ्या चपातीला बेसन पीठ छान अगदी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि एक साईड वरची कोरडी होईपर्यंत आपल्याला एका साईडनी भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला खूप मोठ्या गॅसवर करायचं नाही, या ठिकाणी आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता चपातीचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि वरची साईड अगदी कोरडी झालेली आहे, म्हणजे छान एक साईडनी चपाती भाजलेली आहे. एक साईड भाजल्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. वरती थोडंसं तेल घालायचं, त्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडनी सुद्धा चपाती आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. आहे की नाही शिळ्या चपात्यांपासून छान अशी मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता दुसरी सुद्धा साईड छान अशी भाजलेली आहे. त्यानंतर मुलं अजूनच आवडीने खातील, मुलांच्या आवडीचं आपल्याला या ठिकाणी चीज घालायचं आहे किसून. तुम्हाला आवडेल तेवढं तुम्ही या ठिकाणी चीज घालू शकता. मुलांना बाहेरचा पिझ्झा देण्यापेक्षा तुम्ही जर या पद्धतीने मुलांना खाऊ घातलं ना तर मुलं पिझ्झा विसरून जाल आणि नेहमीच मुलं तुमच्याकडे हा नाश्ता करून मागतील. तर पाहू शकता मस्त असं मी चीज किसून घेतलेलं आहे. मस्त आपला पिझ्झा म्हणा किंवा तुम्ही या रेसिपीला काय नावं देताल ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला मस्त आपला पिझ्झा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसऱ्यासुद्धा चपातीचं करून घेते.
या ठिकाणी मी दोन्हीसुद्धा चपात्या करून घेतलेल्या आहे. आहे की नाही शिळ्या चपात्यांपासून भन्नाट असा नाश्ता तुम्हाला मी दाखवलेला आहे. तुम्ही शिळ्या चपात्यांचं करा किंवा ताज्या चपात्यांचं करा, खायला अगदी टेस्टी लागतो. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग किंवा कोणत्याही हिरव्या चटणी संग खाल्लं तरी अगदी खायला छान लागतो. तुम्हालाही माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.